नमस्कार मंडळी, मालमत्ता एपिसोड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यामधील विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांची संपत्ती किती आहे. त्यांच्याकडे सध्या मंत्रीपद सुद्धा आहे. तर जाणून घेऊया त्यांची संपत्ती किती आहे. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. Jaykumar Gore यांची जंगम मालमत्ता आणि स्थावर मालमत्ता, त्यांच्याकडे असणाऱ्या गाड्या, त्यांच्याकडे असणारं सोनं हे किती आहे ते आपण पाहूया. पहिल्यांदा त्यांची वैयक्तिक माहिती आपण पाहू. जे संपूर्ण नाव जयकुमार भगवानराव गोरे. ते ज्या पक्षातून निवडून आले तो पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी. त्यांचा संपूर्ण पत्ता मुक्काम बोडके, त्यालाच बोराटवाडी असं सुद्धा म्हणतात, पोस्ट बिदाल, तालुका माण आणि जिल्हा सातारा. जयकुमार गोरे यांच्या पत्नीचं नाव सोनिया जयकुमार गोरे असं आहे. त्यांना दोन अपत्य आहेत. एक मुलगा, त्याचं नाव आदित्यराज आणि एक मुलगी जिचे नाव वैष्णवी आहे. जयकुमार गोरे यांचा email I D jaykumar gore एक at the rate Gmail dot com असा आहे. त्यांचा मतदारसंघ माण दोनशे अठ्ठावन्न. त्यांचा व्यवसाय हा इथे नमूद केल्याप्रमाणे ते शेती व व्यवसाय करतात आणि त्यांची पत्नी नोकरी व व्यवसाय करतात. जयकुमार गोरे यांचं शिक्षण बी ए पर्यंत शिक्षण K W C college Sangli येथून एकोणीसशे शहाण्णव साली पूर्ण केलं आहे. जयकुमार गोरे यांच्यावरील गुन्ह्याबाबत जर बोलायचंच झालं तर त्यांच्यावरती एकूण पाच प्रलंबित असे खटले आहेत. ही झाली त्यांची संपूर्ण वैयक्तिक माहिती. आता बघूया त्यांच्याकडे असणारी जंगम मालमत्ता किती आहे. अर्ज भरतेवेळी त्यांच्याजवळ रोख रक्कम होती ती म्हणजे पन्नास हजार. त्यांच्या पत्नीजवळ पण रोख रक्कम होती पन्नास हजारच. जयकुमार गोरे यांच्या बँक खात्यातील रक्कम आहे तेहतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव इतकी रक्कम त्यांच्या बँक खात्यात वगैरे मध्ये आहे. तर त्यांच्या पत्नीच्या नावे बँकेत बेचाळीस लाख पंचवीस हजार चारशे साठ इतकी रक्कम आहे. या व्यतिरिक्त कंपनीचे शेअर्स, बंदपत्रे किंवा फंड्स हे जयकुमार गोरे यांच्या नावे नऊ लाख चार हजार सातशे एकोणसाठ इतके आहेत. सोबतच त्यांच्या पत्नीच्या नावे पाच लाख सात हजार पाचशे इतके शेअर्स आहेत. यानंतर जयकुमार गोरे यांनी विमा बचत योजना यात सुद्धा काही गुंतवणूक केली आहे. यामध्ये जयकुमार गोरे यांनी वीस लाख विम्यात गुंतवणूक केली आहे. सोबतच संस्था वगैरे यांना वैयक्तिक कर्ज वगैरे इत्यादीमध्ये जयकुमार गोरे यांनी सदतीस लाख पंचेचाळीस हजार इतकी रक्कम आहे. पत्नीच्या नावे एकोणऐंशी लाख दहा हजार इतकी रक्कम आहे. त्यानंतर पाहूया त्यांच्याजवळ असलेलं सोनं किती आहे. जयकुमार गोरे यांच्या नावावर काहीही सोनं नाही, तर त्यांच्या पत्नीच्या जवळ चोवीस लाख पन्नास हजारांचं सोनं आहे. जयकुमार गोरे यांच्याजवळ असलेल्या वाहनाबद्दल जर बोलायचं झालं तर त्यांच्याजवळ मर्सिडीज बेंझ नावाची गाडी आहे. त्याची किंमत आहे एकोणऐंशी लाख नव्वद हजार दोनशे तेवीस रुपये. तर त्यांच्या पत्नीच्या नावे काही वाहन आहेत, त्यामध्ये एम जी ग्लॉस्टर आणि एक जॅगवार लँड रोवर आहे. त्याची एकूण किंमत एक कोटी एकोणऐंशी लाख सत्तर हजार नऊशे तीन इतकी होते.
ही झाली त्यांची एकूण जंगम मालमत्ता. आता आपण पाहूया त्यांची स्थावर मालमत्ता. स्थावर मालमत्तेमध्ये शेत जमिनी, व्यावसायिक जमिनी, निवासी जमिनी या सर्व येतात. तर जयकुमार गोरे यांच्या नावे स्थावर मालमत्तेमध्ये तीन कोटी ब्याऐंशी लाख बहात्तर हजार तीनशे सत्तावन्न रुपये इतकी स्थावर मालमत्ता त्यांच्या नावे. तर त्यांच्या पत्नीच्या नावे काही स्थावर मालमत्ता आहे, तर त्याची चालू बाजार मूल्यानुसार अंदाजित रक्कम अठ्ठावन्न लाख सेहेचाळीस हजार आठशे चौदा इतकी आहे. सोबतच त्यांच्या दोन्ही मुलांच्या नावे मिळून सात लाखांची स्थावर मालमत्ता आहे. सोबतच जयकुमार गोरे यांच्यावरती काही कर्ज सुद्धा आहे. तर जयकुमार गोरे यांच्यावरती वैयक्तिक पाच कोटी बहात्तर लाख सहा हजार पाचशे दोन रुपयांचं कर्ज आहे. तर त्यांच्या पत्नीच्या नावे सुद्धा तीन कोटी सत्तावीस लाख एकोणपन्नास हजार तीनशे एकसष्ट रुपयांचं कर्ज आहे. तर मंडळी, अशी होती ही संपूर्ण जयकुमार गोरे यांची एकूण संपत्ती. ही संपत्ती दोन हजार चोवीस ला त्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञेनुसार आहे. यावर तुमच्या काही प्रतिक्रिया असतीलच तर त्या आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा आणि माहिती आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. सोबतच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत पाहत राहा Sagar Hits हा चॅनल. धन्यवाद.